आणि अस्मित कदम गाराकोले. ओ घुटना आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पंचाच्या निर्णयानुसार महेश बिचकुले गाराकोले अण्णासाहेब गायकवाड उस्तादचा पट्टा विजय झाला. निलेश तात्या भोरके 500 रुपये, राजाभाऊ मगर 500 रुपये आणि मेजर साहेब 500 रुपये. त्याचबरोबर अप्पासाहेब वाघमोडे यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे महेशसाठी. बंटी काटकर यांच्याकडून ही 200 रुपये महेश बिचकुलेसाठी आलेले आहेत.
ए अस्मित सावध.
दिलेला आहे बक्षीस, दिलेला आहे निलेश तात्यांनी.
लावतोय बघ ती.
राजाभाऊ. इकडे वैभवचा कब्जा घेतलेला आहे गौरव सौताडेने कंदरच्या. तिकडे अस्मित कदम आणि सोन्या सोनटक्के अशी कुस्ती चालू झाली. ओ, भले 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 भले.
ए अस्मित.
दमलं म्हणून.
चल चल.
चुकीचा निर्णय होणार नाही याची दक्षता घेतलेली आहे. पुन्हा समोरासमोर कुस्तीला प्रारंभ होतोय. हा पिवळ्या लांगेचा सोन्या सोनटक्के आणि सतपाल सोनटक्के.
सावध के चल.
माळशिरस तालुक्यातील मेडलगावचे दोन्ही भाऊ आणि हा अस्मित कदम अण्णासाहेब कदमांचा चिरंजीव आहे. खळ्याचा सराव करतोय गाराकोलेला अण्णासाहेब गायकवाड उस्तादचा पट्टा आहे. महादेव बिचकुले सर यांच्याकडून महेशसाठी 200 रुपयाचे बक्षीस आलेलं आहे. अशोक बिचकुले सरपंच यांच्याकडून 500 रुपयाचे बक्षीस महेशसाठी आलेलं आहे. अजय राजमाने आणि आणि घुटना घुटना ओ चोपडून बचाव करतोय गौरव.
ए अस्मित चल.
भले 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 आणि निघला खाली अकडे हुकलेले कब्जा घेतला गौरवनं वैभव जाधवचा. टाळ्या करा की जरा, करा टाळ्या. काय कुस्ती चालली आहे. गौरव सौताडे होता म्हणूनच वाचला त्या वैभव जाधवच्या घुटण्यातून.
शूटिंग मध्ये घाललं ना.
इकडं अस्मित कदमनं कब्जा घेतलेला सोन्या सोनटक्केचा.
होय.
अजय राजमाने आखाड्यावरती चला.
जागे हरे हात तिकडून.
भैया धुमाळ कंधार आखाड्यावरती चला. एक जबरदस्त कुस्ती.
होय, मानव जा मानव.
वैभव जाधव विरुद्ध गौरव सौताडे.
ओय. आतला पाय उपस.
अजय राजमाने बराच वेळ झाला अजय पुकार दिलेला. भैया धुमाळ कंधार आपण या कडेवरती चला.
ओय, खाली बस.
इकडे गौरवला कब्जा घेतलेला आहे. बाप रे बाप. ओ!
वड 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 वड.
खट्टाने खसेल कुस्त्या. दोन कुस्त्या आखाड्यावरती चालू आहे. दोन सतर्क पंच आहे. वैभव विरुद्ध गौरव अशी कुस्ती चालू आहे. गौरवानं कब्जा घेतलेला आहे वैभवचा. तिकडे अस्मित कदम आणि सोन्या सोनटक्के अशी कुस्ती चालू आहे. मानेवरती कोपराचा घुटना ठेवलेला अस्मित कदमना. पवार डॉक्टर गाराकले यांच्याकडून महेश बुचकुलेसाठी 200 रुपये बक्षीस आला. शबास, वा. अस्मित विरुद्ध सोन्या सोनटक्के. कुस्ती क्षेत्रामध्ये दैदिप्यमान इतिहास करणारी ही पोरा सोन्या सोनटक्के आणि सतपाल सोनटक्के. आणि बराच वेळ चालू असलेली कुस्ती वैभव जाधव आणि गौरव सौताडे कंधार बरोबरीत सोडवलेली आहे. अजय राजमाने चला ताबडतोब आतमध्ये आणि भैया धमा.
तिथे तिकडून जाऊन सांग.
चला ताबडतोब आखाड्यावरती या. आला अजय राजमाने गारकुले मैदानावरती आला. शाबास.
मैदानवरती शेवटच्या कुस्तीला प्रारंभ होतो. सर्व अर्थ कमिटी आणि या गावातील वयोवृद्ध, तपोवृद्ध, ज्ञानवृद्ध, टोपी आणि धोतर घातलेली सर्व मंडळी आपण आखाड्यावरती चला. या या अर्थ कमिटी या. जुनी सर्व गावातील मान्यवर टोप्या आणि धोतर घातलेली ज्ञानवृद्ध, तपोवृद्ध, वयोवृद्ध अशी सर्व मंडळी आपण आखाड्यावरती चला. अर्थ कमिटी, यात्रा कमिटी आणि गावातील सर्वच मान्यवर यांच्या शुभहस्ते कुस्तीला प्रारंभ होईल. आखाड्याच्या मधूनच कुस्ती घ्यावी. अजून पलीकडे घ्या थोडं. तिकडं अस्मित कदम आणि सोन्या सोनटक्के अशी कुस्ती चालू आहे. चकार घर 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 फिरायला लागलाय. अजय राजमाने अलिराय भैया धुमाळ. चल भैया ताबडतोब, पाहुणे आखाड्यावरती आलेले आहेत. चला अजय आतमध्ये. भैया आलाय का भैया? चल की भैया. आला आला भैया धुमाळ कंधार. उमेश काका इंगळेचा पट्टा आणि अजय राजमाने अण्णासाहेब गायकवाड असताचा पट्टा. एक तुफानी कुस्ती आणि सर्व प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते कुस्तीला सलामी दिली जाते. सर्व ज्येष्ठ मंडळी, आता धोतर पायजमा संपत चाललेला आहे. आता फॅशन आली, पण या फॅशनच्या युगामध्ये हे तपवृद्ध, ज्ञानवृद्ध, वयोवृद्ध अशा माणसांना, पाहुण्यांना शिवास्ते कुस्तीला सलामी दिलेली आहे.
अर्थ कमिटी आणि यात्रा कमिटीच्या शुभहस्ते कुस्तीला सलामी दिली जाते. अजय राजमाने गाराकुले अण्णासाहेब गायकवाड असताचा पट्टा आणि भैया धुमाळ कंदाळ उमेश काका इंगळे यांचा पट्टा अशी कुस्ती आजच्या मैदानावरती शेवटची कुस्तीला प्रारंभ होतोय. सर्वांच्या शुभहस्ते कुस्तीला सलामी दिली जाते. या कुस्तीसाठी सुनील अण्णा बोडके पंचाच्या भूमिकेमध्ये आहे. महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की. अवघी दुमदुमली ही पिंपरी नगरी आणि सलामीला भैया तुम्हाला क्रमांक झालेला अजय राजमाने. ओ गतिमान कुस्ती. बच गयो. कुस्तीचा निकाल बघस्तरच लागणार आहे. पापण्या मिटूच नका. ओ केशव बाबा बोरके यांच्याकडून चालू कुस्तीसाठी 500 रुपयाचा बक्षीस आणि अजय राजमाने. इकडं अस्मित आणि सोन्या सोनटक्के काही घाललेलं नाही. गतिमान कुस्ती पाहिजे. अजय राजमाने विरुद्ध भैया धुमाळ अतिशय गतिमान कुस्ती आहे. दोघांनाही समसमान संधी आहे. इकडं अस्मित कदमना सोन्या सोनटक्केचा कब्जा घेतलेला आहे. कोपराचा घुटना मानेवरती ठेवून मानेतला कस काढण्याचं काम चालू आहे. सतर्क पंच इकडं पिंटू बोडके आणि मेजर आहेत. या कुस्तीला इकडं सुनील अण्णा बोडके पंचाच्या भूमिकेमध्ये आहेत. प्रेक्षकांच्या नजरा कुस्तीवरती लागलेल्या आहेत. तिकडं अस्मित कदम घुटना ठेवतोय.
निकाली कुस्ती 1 नंबरची कुस्ती निकाली झाली तर त्या कुस्तीसाठी केशव आबा बोडके यांच्याकडून 500 रुपये विजेत्या पैलवानांना दिले जातील. नोंद घ्या. कुस्ती सोडवली जाणार नाही. सालाबाद प्रमाणे पीर साहेब यात्रा उत्सव पिंपरी बुद्रुक भव्य आणि दिव्य असा निकाली कुस्त्याचा जंगी मैदान अंतिम टप्प्यात आलेला आहे. आजी सोनियाचा दिनो वर्ष अमृताचा घनो. खऱ्या अर्थानं एक कुस्ती मैदान यशस्वीकडे वाटचाल करताय. गट नाही, तट नाही, भेद नाही, भाव नाही. एका दिलानं एका जीवानं ही यात्रा पार पाडणारे पिंपरी बुद्रुकचे सर्व ग्रामस्थ मंडळी, यात्रा कमिटी, सर्वांचं मी कुस्ती निवेदक भाऊसाहेब काळे टाकळे आपल्या मनापासून सहर्ष स्वागत करतोय. का जगायचं आणि कशासाठी जगायचं? मर्दुमकी आणि पुरुषार्थावरती खर्च करणारी मंडळी. कब्जा घेतलेला आहे तिकडं अजयना भैया धुमाळचा. इकडं अस्मित कदम आणि सोन्या सोनटक्के काहीतरी करा. कुस्ती सोडवली जाणार नाही. पंच नोंद घ्या. पैलवान पंचांनी जाहीर केलेला आहे, कुस्ती सोडवली जाणार नाही. कुस्ती निकालीच होणार. ओ अजय राजमाने तिकडे आक्रमक झालेला आहे. कब्जा घेतलेला आहे भैया धुमाळचा. विजय पैलवानसाठी मेजर साहेब यांच्याकडून 1000 रुपये अजय राजमाने आणि भैया धुमाळच्या कुस्तीला. इराणी एक लंगे भरतोय अजय राजमाने.
पलटी मारतोय बघा अजय.
अतिशय शांतता आणि स्तब्धता. तुफानी कुस्ती मैदान. इकडं अस्मित कदम आणि सोन्या सोनटक्के दोन कुस्त्या आखाड्यावरती चालू आहेत. एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घेण्याचं काम झालेलं आहे. आता भात्यातले बाण बाहेर काढा पैलवान.
अरे उठ की सोन्या एकदा.
गती तिथं प्रगती.
उठ एकदा उठ.
कैलासवासी महादेव दादा बोडके आणि पांडुरंग नाना बोडके यांच्या विचाराची धुरा जोपासण्याचं जपण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. घालून दिलेल्या परंपरेला उजळून काढण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. तरुण पिढीनं हे मैदान यशस्वीतेकडे वाटचाल करताय. त्यांच्या माध्यमातून ही यात्रा पार पडते. आणि या पीर साहेब यात्रा उत्सव कमिटी काल देवाचं लग्न छबिना मनोरंजनाचा कार्यक्रम आणि आज यात्रेची सांगता या कुस्त्याच्या फळातून केली जाते. आणि ओ काही नाही घडलेला, पुन्हा कब्जा घेतलेला अस्मित कदमना. घार पडायचं नाही सोन्या सोनटक्के. पंचानं निर्णय दिल्याशिवाय.
चल चल आता चल चल उठ.
शिवांश राहुल शेलारेचे कडून शेवटच्या कुस्तीसाठी निकाली कुस्तीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस आहे.
पिंटू झाली.
कुस्ती परंपरा जोपासण्याचं जपण्याचं काम हा कुस्ती मर्दुमकी खेळ आहे. दिलानं धाडसानं लढणारी पोरा. अस्मित कदम विरुद्ध सोन्या सोनटक्के आणि अजय राजमाने विरुद्ध भैया धुमाळ अशी कुस्ती चालू आहे. एक जबरदस्त कुस्ती मैदान.
अजय आणि भैया धुमाळ काही घडलेलं नाही. रोज कुस्ती आहे, रोज मैदान आहे. 31-30 तारखेला गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्यापासून रोज मैदान आहे. गावगावच्या यात्रा जत्रा आणि त्या यात्रा जत्रेची कुस्तीचे परंपरेने सांगता होत असत. उद्या खराडीला मैदान आहे. गुढीपाडव्यानंतर 6 तारखेला टाकळीला मैदान आहे. 7 तारखेला अकलूजला शिवनेरीचं मैदान. आणि बाप रे बाप, भले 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 भले.
चल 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 चल. नाही नाही नाही. उठ.
करा की टाळ्या. काय कुस्ती चालली.
चल पाठीमागं.
कर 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 फिरायला लागलंय.
मागे चल.
पैसे फिटले सुनीलांना, पैसे फिटले. घामाचा पैसा वाया जाणार नाही. तुफानी कुस्ती,
आता काय होईल?
जबरदस्त कुस्ती मैदान.
हुशार आहे.
अस्मित आणि सोन्या काहीतरी करा.
हुशार आहे, अनुभवामुळे टिकलाय ती.
पिढ्यान पिढ्यापासून अनादी काळापासून चालत आलेली कुस्ती जोपासण्याचं आणि जगवण्याचं काम या पिंपरी गावाच्या ग्रामस्थांनी केलेलं आहे.
चल चल चल
श्रीकांत बापू सांगतायत 3 पिढ्या झाल्या पिंपरीतलं मैदान चालू आहे.
खाली बोजा टाक.
करा की टाळ्या जरा करा. अहो 2 वर्ष मैदान घेतलं तर तिसऱ्या वर्षी माणूस विचार करतोय कुस्ती घ्यायची का दुसरं कशाचा खेळ घ्यायचा.
थांब नको रे अस्मित, थांब नको अस्मित. या
पण मर्दुमकी आणि पुरुषार्थावरती खर्च करणारे मंडळी आहे.
ए तुला कळतं सांगितलेला.
पिढ्या आणि पिढ्या चालत आलेला हा कुस्ती खेळ जोपासण्याचा जपण्याचं काम चालू आहे.
कुस्ती करा.
पीर साहेब यात्रा उत्सव.
अरे अस्मित कुस्ती कर.
कुस्ती करा भैया अजय.
चल काय बी होऊ चल.
शिवांश राहुल शेलार 1000 रुपये देणार. 1 नंबरच्या कुस्तीसाठी जो पैलवान विजयी होईल त्या पैलवानसाठी 1000 रुपयाचा बक्षीस आला आहे.
हात न घाल ना. अरे वरनं कुठं हात ठेवायला लागलास? येडं.
सोन्या कुस्ती कर.
सॉरी भरलेली होती, त्यातून बचाव करतो भैया धुमाळ. हाताची नवदर काढण्याचा प्रयत्न अजय राजमानेचा.
इकडे पक्का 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 सोडला का म्हण रे.
पुन्हा एक लंगी घातलेली आहे. इकडं स्मितनं कब्जा घेतलेला आहे सोन्या सोनटक्केचा.
बोजा राहू दे ना, बोजा राहू दे की.
पुन्हा तिकडं हाताची नवदर काढण्याचा प्रयत्न करतोय अजय राजमाने.
बोजा राहू दे.
नवदर किस्सा, पाय किस्सा, हात करून किस्सा, अनेक प्रकार आहेत घिस्याचे.
मुंडक लाव थोडं. अंगावील, अंगावील.
बले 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 निघाला. करा की टाळ्या. हलवून निघाला भैया धुमाळ. ओ आणि
कुस्ती झालेली नाही अण्णा, कमरवून फिरलंय. कुस्ती झालेली नाही.
भैया धुमाळ कंधार उमेश काका इंगळेचा पट्टा संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी झालेला आहे.
कुस्ती झाली नाही, कमरवून फिरलंय.
ओ
हे आजी थांबा.